नमस्कार लाडक्या बहिणींनो, आता लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. जशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांची दिवाळी गोड केली आहे, तसेच आता लाडक्या बहिणींची ही दिवाळी गोड केली आहे. कारण दिवाळीच्या मुहूर्तावर पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये दिले जात आहेत. तुम्हाला तर सर्वांना माहीत आहेच की महिलांना सशक्तीकरणासाठी तसेच स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींचा विचार करून सरकारने सहा हजार रुपये देण्याचे ठरवले आहे. काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे सहा हजार रुपये जमा देखील झालेले आहे. आता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजून सहा हजार रुपये जमा झालेले नाही त्यांनी काय केले पाहिजे, तसेच हे सहा हजार रुपये कोणत्या महिलांसाठी असणार आहेत, म्हणजे कोणत्या महिला पात्र असणार आहेत, तसेच कोणत्या महिला अपात्र असणार आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे कुठेही न जाता हा व्हिडिओ तुम्ही दोन मिनिटं शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे तुम्ही ऐकत आहे ते एकदम खरं आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे सहा हजार रुपये जमा देखील झालेले आहेत. आता त्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ते आपण समजून घेऊया. ज्यांच्या खात्यामध्ये हे सहा हजार रुपये जमा होणार आहेत, मागील व्हिडिओमध्ये आपण सात कारणे पाहिली होती. तसेच ज्या महिला पात्र असणार आहेत त्याच महिलांच्या खात्यामध्ये हे हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु अजूनपर्यंत ज्या महिलांच्या खात्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्याचे अजून पैसे जमा झालेले नाहीत त्याच महिलांच्या खात्यामध्ये जून ते सप्टेंबरपर्यंतचे एकदम सहा हजार रुपये सरकारने त्यांच्या खात्यामध्ये आता दिवाळीच्या मुहूर्तावर जमा केलेले आहेत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या महिला मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सात कारणामध्ये बसत नसाल, तसेच त्यांनी जर ई के वाय सी केली असेल तर नक्कीच त्यांना जे पेंडिंगचे हप्ते आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये आता दिले जाणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की ई के वाय सी करणे तितकेच महत्त्वाचे आहे. यानंतर ज्या लाडक्या बहिणींना अजून देखील पैसे जमा झालेले नाहीत त्यांचे कारण आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झालेले नाहीत त्यांचे कारण म्हणजे सर्वात पहिला ज्या लाडक्या बहिणी पात्र असणार आहेत तसेच ज्यांनी ई के वाय सी केली आहे परंतु अजून देखील त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत, याचे सर्वात पहिला कारण म्हणजे त्यांच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या नावे जर फोर व्हीलर कार असेल तर तुमच्या खात्यामध्ये आता हे पैसे जमा होणार नाहीत. यानंतर दुसरे जे कारण आहे ते म्हणजे जर तुमचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर इथून पुढे तुम्हाला या योजनेचे हप्ता मिळणार नाही आहे, त्यामुळे तुम्हाला या योजनेपासून लांब केले जाणार आहे. परंतु ज्या महिलांच्या नावे जर कोणतीही फोर व्हीलर कार नसेल किंवा त्यांच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या नावेसुद्धा जर कार नसेल आणि त्यांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या जर आत असेल तर नक्कीच त्यांना त्यांचे जे पेंडिंगचे हप्ते आहेत ते सर्व हप्ते त्यांच्या खात्यामध्ये आता दिले जाणार आहेत. यानंतर तिसरे कारण आहे म्हणजे जर तुमच्या कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती आयकर भरत असेल तर तुम्हाला आता या योजनेचा लाभ घेता येणार नाही, म्हणजेच तुम्हाला या योजनेपासून आता लांब ठेवले जाणार आहे. यानंतर चौथे महत्त्वाचे कारण म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी फसवणूक करून म्हणजेच बोगस कागदपत्रे दाखवून आत्तापर्यंत या योजनेचा फायदा घेतलेला आहे तर या सर्व लाडक्या बहिणींना जेव्हा सरकारने फेरतपासणी सुरू केली होती तेव्हा बोगस कागदपत्रे आढळल्यामुळे सरकारने आता ई के वाय सी करणे बंधनकारक सांगितले होते. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी फसवणूक करून या योजनेचा फायदा घेतलेला आहे त्यांना इथून पुढे या योजनेतून काढून टाकले जाणार आहे. त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा केले जाणार नाही. त्यामुळे ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यायची आहे. अजूनपर्यंत ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत त्यांनी या सर्व गोष्टींमध्ये आपण बसत नसाल तर तुम्हाला नक्कीच पैसे मिळणार आहेत. जर या गोष्टींमध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला आता इथून पुढे या योजनेचा लाभ घेता येणार नाही. यानंतर सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे एकाच कुटुंबातील दोन व्यक्ती या योजनेचा लाभ घेत असतील तर इथून पुढे या योजनेचा लाभ त्यांना मिळणार नाही. आता म्हणजे काय आहे नेमके, तर लाडक्या बहिणींनो, एकाच कुटुंबातील एक विवाहित व एक अविवाहित महिला असेल तर त्या दोघींना लाभ हा दिला जाणार आहे. परंतु एकाच कुटुंबातील जर दोन विवाहित व्यक्ती लाभ घेत असतील तर त्यांमधील फक्त एकाच व्यक्तीला त्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत. त्यामुळे ही गोष्ट नीट समजावून घ्या. फसवणुकीचा प्रकार समोर आल्यामुळे जवळपास सव्वीस लाख लाडक्या बहिणींना अपात्र केले आहे. परंतु फेरतपासणीच्या दरम्यान त्यातील काही महिलांना पुन्हा पडताळणी केल्यामुळे तसेच ई के वाय सी केल्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींना पुन्हा हप्ते मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ज्या महिलांचे जून महिन्यापासून हप्ते पेंडिंग आहेत, अशा महिलांना जून ते सप्टेंबर महिन्यापर्यंतचे सर्व हप्ते त्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. यानंतर पुढचे जे कारण आहे ते म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या योजनांचे फायदे जर लाडक्या बहिणी घेत असतील तर तो फायदा पंधराशे रुपयेपेक्षा जास्त असेल तर इथून पुढे त्यांना या योजनेतून काढून टाकले जाणार आहे. यानंतर शेवटचे कारण म्हणजे वयोमर्यादा. आता पासष्ट वर्षानंतरच्या ज्या महिला आहेत तरी देखील त्यांनी या योजनेचा अर्ज भरून हप्ते घेतलेले आहेत, अशा महिलांना आता अपात्र केले जाणार आहे. कारण आता पासष्ट वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही असे शासनाने सरळ सरळ सांगितले होते. त्यामुळे ज्या पासष्ट वर्षाच्या आतील महिला आहेत त्यांनाच फक्त हे हप्ते आता चालू राहणार आहेत. त्यामुळे ज्या महिलांनी आपले वय कमी दाखवून तसेच बोगस आधार कार्ड तयार करून घेतले आहे व या योजनेचा फायदा घेतला आहे त्यांना नक्कीच आता अपात्र केले जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ही सर्व कारणे लक्षात घेऊन तुम्ही या अटीमध्ये जर बसत नसाल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या पेंडिंगचे सर्व हप्ते हे आता दिले जाणार आहेत. कारण आता ई के वाय सीच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींची तपासणी केली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर हप्ते भेटत नसतील तर तुम्ही या कारणामध्ये आहेत का ते नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही नवीन अपडेट समजेल. आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.